भाजपाचे वागळे मंडळ अध्यक्ष निलेश लोहोटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. ठाण्यातील पडवळनगर परिसरात भारतीय जनता पार्टीचे वागळे मंडळ अध्यक्ष निलेश लोहोटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजात वावरत असताना आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्तेतून काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच निलेश लोहोटे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचे तसेच समाजकार्य करण्याचे काम लोहोटे यांच्या माध्यमातून सुरू असते. यावेळी नागरिकांनी भावी नगरसेवकाचा केक कापत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, माजी नगरसेवक दीपक वेतकर, ठाकरे गटाचे विभाग प्रमुख सुरेश फडतरे, उद्योजक दिलीप खानविलकर, उपशहर प्रमुख डॉक्टर अभिजित पांचाळ, कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, भाजपा मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट विनया भोईर, शाखा प्रमुख पांडुरंग आवटी, शाखा प्रमुख बाबूराव महाडिक, भरत काळे, उपविभाग प्रमुख संतोष मांडे, गीताताई मांडे, महेश रासम, उपशाखा प्रमुख सुनील हांडे, उपशाखा प्रमुख राकेश चौगुले, मंडल अध्यक्ष भाजपा रोहित गोसावी, मंडल अध्यक्ष नौपाडा प्रकाश पालकर, शिवसेना विभाग संघटक किसन विश्वकर्मा, शाखा प्रमुख विक्रम भोईर, भाजपा नेते विजय शेठ, पडवळ माजी नगरसेवक सचिन जांबोटकर, ॲडव्होकेट बाळा सुब्रमण्यम, राजितराम तिवारीजी, सनातन लहा, समीर नार्वेकर, गीताताई देशमुख, रवींद्र देशमुख, शालिनी तला, सुनील कोळपकर, गंगाराम जगताप, संजय महाराज माने, सामाजिक कार्यकर्ते दादी भोसले, पावनखिंड मित्रमंडळ, शिवगर्जना मित्रमंडळ व सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आज चोवीस मे, आज माझा वाढदिवस आहे. हा वाढदिवस साजरा करताना मला प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचे, त्याचबरोबर जे लहान पोर आहेत, या सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आज समाजसेवेची कामं करतो. हे काम करत असताना त्यांचा आशीर्वाद भेटतो आणि त्या आशीर्वादामुळेच माझी ही समाजामध्ये काम करण्याची प्रेरणा वाढत चाललेली आहे. संकल्प म्हणजे ताई, मला एवढंच म्हणायचं आहे की मी ज्यावेळेस समाज क्षेत्रामध्ये काम करतो, जास्तीत जास्त लोकांची कामं कशी होईल आणि जास्तीत जास्त लोकांच्या चेहऱ्यावर ते हसू कसं येईल, या गोष्टीसाठी नेहमीच माझा प्रयत्न असतो. मी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, माझे जे वरिष्ठ नेते आहे यांच्या माध्यमातून तळागाळातील लोकांच्या समस्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध आहे. कसं आहे, खरं तर हे जे नागरिक आहेत ही माझी जीवाभावाची माणसं आहेत. यांच्या आशीर्वादामुळे यांनी माझ्याकडून ज्या काही सूचना केल्या आहेत आणि त्या सूचना केलेल्या मी त्यांनी केलेल्या सूचनाचं प्रत्येक कामाचं मी त्यांना त्यांच्या याच्यामध्ये मी उत्तर दिले, बाबा तुम्ही दिलेली सूचना आणि मी केलेलं काम, त्याच्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावरती जे हास्य हास्य आहे हेच माझं हास्य आहे. आता हा विषय असा आहे, भावी नगरसेवक हा नंतरचा विषय आहे, पण माझ्या माध्यमातून लोकांची कामं होतात याच्यामध्येच मला खूप मोठा आनंद आहे. म्हणून भावी नगरसेवक होईल किंवा संघटना जी जबाबदारी देईल याच्या माध्यमातून लोकांची कामं करणे हाच माझा सर्वात मोठा हेतू आहे.